आपली शाळा मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्याला शाळेमध्ये किंवा इतरत्र ठिकाणी शासन निर्णयाची अत्यंत आवश्यकता असते व त्यावेळेस ऐनवेळेस आपणास शासन निर्णय उपलब्ध होत नाही, तर त्यासाठी आपण आपल्या मोबाईलवरून अतिशय सहजपणे शासन निर्णय डाऊनलोड करू शकतो. याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊया. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉन बटनवरती क्लिक करा. शासन निर्णय डाऊनलोड करण्यासाठी www.maharashtragovernment या साईटवरती जायचं आहे. या साईटवरती आल्यानंतर पहिलीच वेबसाईट आपणाला या ठिकाणी दिसून येते, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे दुसरं पेज उपलब्ध होईल. अशा प्रकारे पेज उपलब्ध झाल्यानंतर या ठिकाणी आपणास काल दिनांक म्हणजे आज जितके शासन निर्णय पारित झाले आहेत ते खाली दिसून येतील. या ठिकाणी दिनांक व शासन निर्णय क्रमांक दिसून येतो. ज्या विभागाचा आपणास शासन निर्णय पाहिजे असेल ते आपण वरती इथून निवडून सुद्धा घेऊ शकतो. विभाग निवडा, नंतर महत्त्वाचा शब्द टाकायचा आहे, दिनांक टाकायचा आहे आणि पुन्हा दिनांकापर्यंत कोणत्या दिनांकापासून कोणत्या दिनांकापर्यंत, उपलब्ध संकेतांक नसेल तर सोडून द्यायचा आहे व या ठिकाणी कॅप्चर कोड टाकून घ्यायचा आहे. आपण एखादा शासन निर्णय डाउनलोड करून पाहू. आता हा शासन निर्णय कृषी विभागाचा आहे. कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग ह्या शासन निर्णय 20/2/2024चा आपण या ठिकाणी डाउनलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे व डाउनलोड बटनावरती क्लिक केल्यानंतर हे पुढच्या विंडोमध्ये आपल्याला पाठवेल व हा शासन निर्णय आपल्याला डाउनलोड झालेला आपल्या PDF व्ह्यूवरमध्ये दिसेल. अशा प्रकारे आपण विविध शासन निर्णय डाउनलोड करू शकतो. काही वेळेस आपणास जुने शासन निर्णय डाउनलोड करायचे असतात, ते कसे करायचे ते पुढील व्हिडिओच्या भागामध्ये पाहू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉन बटनवरती क्लिक करा व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.